15 फेब्रुवारी 2026 रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री नावातच आहे महा आणि रात्री, म्हणजे या दिवशी जेवढी रात्रीच्याला सेवा पूजापाठ केलं जाईल तेवढं भगवान शंकरापर्यंत लवकर पोचतं आणि त्याचं पुण्यही आपल्याला खूप जास्त पटीने भेटत असतं. भगवान शंकराची पूजा ही प्रदोष समयी केली जाते. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेस पूजा केलेली भगवान शंकरांना प्रिय असते. महाशिवरात्रीला 4 प्रहरी पूजा केली जाते. 4 प्रहरी म्हणजे 4 वेगवेगळ्या वेळेस, म्हणजे 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3 अशा प्रकारे वेगवेगळे वेळ असतात आणि निश्चित काळही असतो. तो निश्चित काळ यावर्षी रात्री आहे 12 वाजून 28 मिनिटांपासून ते 1 वाजून 18 मिनिटांपर्यंत हा निश्चित काळ आहे. तुम्ही या काळातही पूजा करू शकता. ज्यांना दिवसभरामध्ये करणं शक्य झालं नाही त्यांनी निश्चित काळात केलेली पूजा खूप फलदायी ठरणार आहे. या रात्री जागरण केलं जातं. जागरण करावंच असं म्हणतात, त्यामुळे थोडं तरी जागरण केलं तरी चालतंय. पूर्ण तर नाही होणार, पण जेवढं शक्य आहे तरी थोडं तरी जागरण करावं आणि त्या वेळेमध्ये आपण पूजापाठ करावं, भजन कीर्तन करावं किंवा काहीच नाही जमलं तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं नामस्मरण केलं तरी होतं. जर या वेळांमध्ये जर शक्य झालं नाही पूजा करणे, सेवा करणे, तर तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा दिवसभरामध्ये पूजा सेवा करू शकतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण बऱ्याच अशा गोष्टी शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. ज्या गोष्टी अर्पण केल्याने आपल्याला त्याचं फळही भेटणार आहे. प्रत्येक गोष्टी आहे त्याच्या मागे कोणती ना कोणती आपल्या अडचणी दूर होणार आहेत. तर त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपण पाहूया. कोणती वस्तू अर्पण केल्याने आपल्याला काय फळ भेटणार आहे ते पाहू. तर आपल्याला काहीच शक्य नसेल तर दिवसभरात आपण एक तांब्या एक लोटा तरी जल आपण शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. पहा, अभिषेक करतोच आपण, पण जल अर्पण करायचं आहे. मंदिरात जाऊन पण करू शकतो किंवा मंदिरात तर गर्दी असणार या दिवशी, तर आपण घरीही या गोष्टी अर्पण करू शकतो, जे आपलं घरामध्ये शिवपिंड असते त्याच्यावरती. तर जल अर्पण करायचं आहे आणि थंड पाणी म्हणजे जल म्हणजे थंड पाणी अर्पण करायचं आहे. थंड वस्तूच अर्पण करायच्या असतात भगवान शंकरांना, त्यामुळे थंड जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण केल्याने काय मिळतं आपल्याला, तर मनशांती भेटते, समाधान भेटतं, मनाची चलबिचल चालू असती ती मनशांती भेटते. त्याप्रमाणेच दूध अर्पण करतात, पण आपल्याला दूध पण कच्चं दूध अर्पण करायचं आहे. बा शिवपिंडीवरती कधी कधी आपण दुकानातून बॅग घेतो दुधाची, तर तशीच ती आणतो, तर ते तापवायचं नसतं दूध, कच्चं दूधच अर्पण करायचं असतं. आणि दूध अर्पण केल्याने असं म्हणतात की आपल्याला दीर्घायुषी होतो आपण, तर दूधही आवर्जून अर्पण करायचं आहे. भगवान शंकरांना दूधही अतिप्रिय आहे. या दिवशी ऊसाचा रसही अर्पण करण्याची पद्धत आहे. भगवान शंकराच्या पिंडीवरती ऊसाचा रस अर्पण केल्याने असं म्हणतात लक्ष्मी प्राप्ती होते. तर लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काही लगेच पैसा येतो असं नाही, पण सर्व प्रकारची लक्ष्मी, अष्टलक्ष्मी असते, आरोग्य असतं, त्यामध्ये सुख समाधान असतं, मनशांती असते, सर्व गोष्टी असतात. त्यामुळे फक्त पैसा एवढीच गोष्ट लक्ष्मी प्राप्तीमध्ये येत नाही, तर सर्व प्रकारचं समाधान हे मिळून अष्टलक्ष्मी असते, तर ती प्राप्ती होते असं म्हणतात.
आणि बघा, पितृदोषाची समस्या खूप असते. पितृदोष असेल तर आपलं एकही काम व्यवस्थित होत नाही, सारख्या अडचणी येतात. तर पितृदोष ज्यांना आहे म्हणजे तर ते सर्वांनीच हे केलं तरी चालेल, हा उपाय केला तरी चालेल. तर पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि ते अर्पण करायचे शंकराच्या पिंडीवरती जल, म्हणजे तीळ पाण्यामध्ये टाकून ते पाणी शंकरांना अर्पण करायचे. त्यामुळे पितृदोष कमी होतो आणि दूरच होतो. तर आपण हे करू शकता, ज्यांना सारखी अडचण येते, पितृदोष आहे त्यांनी हे करू शकता उपाय. या दिवशी आपण भगवान शंकराच्या पिंडीवरती मध अर्पण केलेला पण छान असतो. मधामुळे नात्यामध्ये गोडवा येतो. काही गैरसमज कटुता असेल तर ते मधामुळे दूर होते आणि गोडवा निर्माण होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर चंदन पावडर असते, ती चंदन पावडर पाण्यात मिक्स करून ते पण अर्पण करायचं आहे भगवान शंकराच्या पिंडीवरती. चंदन पावडर पाण्यात मिक्स करून अर्पण केल्यामुळे अडलेली कामे मार्गी लागतात असं म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीला भस्म अर्पण करायचं आहे. आपण मंदिरात जाऊनही करू शकता आणि घरी आपण भगवान शंकराच्या पिंडीला भस्म अर्पण करायचं आहे. आपल्याला माहीत आहे की भस्म किती प्रिय आहे शंकरांना. त्याचप्रमाणे या दिवशी शमीच्या झाडाचे पानं अर्पण करायचं आहे शिवपिंडीवरती आपल्याला. आणि पांढऱ्या रुईचे फूल, पांढऱ्या रुईचं फूल अर्पण केल्याने हजारो पटीने पुण्य भेटणार आहे. त्यामुळे आवर्जून पांढऱ्या रुईचं फूल शंकराच्या पिंडीवरती अर्पण करा. आणि त्याचबरोबर धोत्र्याचे फूल किंवा धोत्र्याचे फळ जे पण दोन्हीपैकी भेटेल, आता विकतही हे भेटत आहे, तर त्यापैकी दोन्हीपैकी एक जरी भेटलं तरी आपण ते पण अर्पण करू शकता. या सर्व वस्तू आहेत त्या सर्व वस्तू भगवान शंकरांना अतिप्रिय आहेत. त्यामुळे या सर्वच वस्तू आपल्याला अर्पण करायच्या नाही आहेत. आपली कोणत्या प्रकारची अडचण आहे ती जर दूर व्हावी म्हणून आपल्याला करायचं असेल तर त्यापैकी तुम्ही तुमच्या अडचणीनुसार यातली कोणतीही वस्तू भगवान शंकरांना त्या दिवशी अर्पण करू शकता. आणि तुम्हाला 2-3 करायला जमल्या तर अतिउत्तम, पण नाही तर नाही एक तरी आपण यातली वस्तू अर्पण करू शकतो. त्यापैकी काहीच नाही जमलं तर पाणी तर आपण अर्पण करतोच आहे, जल अर्पण करायचं आहे. तांब्या भरून जल, थंड जल आपण घरातलं अर्पण करू शकता. दिवसभरात कधीही करा, नाही जमलं तर संध्याकाळी करू शकतो. आणि याचबरोबर बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेलाचं पान. बेलाचं पान आता 108 अर्पण करायला भेटले तर खूप उत्तम, पण या दिवशी भेटतील याची गॅरंटी नाही. विकत भेटले तर छानच आहे, पण एक जरी भेटलं तर ते आपण 108 वेळेस आपण घरी पूजा करताना एकदा ठेवायचं, उचलायचं, परत ठेवायचं, उचलायचं, असं 108 वेळेस आपण नामस्मरण करू शकतो, ओम नमः शिवाय असं म्हणत. त्याचा अर्थ असा होतो की आपण 108 पानं भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण केलेत. भगवान शंकरांना बेलाचे पान अतिप्रिय आहे. यामागे मी एक गोष्टही ऐकलेली आहे, ती अशी की एक माणूस होता, तो रोज जंगलात जायचा आणि शिकार करून, म्हणजे त्याचं जीवनच होतं की शिकार करायची आणि त्याच्यावरती त्याचं जीवन चालायचं. तर तो रोज जंगलात जाऊन शिकार करायचा. पण महाशिवरात्रीच्या दिवशी तो जंगलात गेला शिकारीसाठी, पण त्याला त्या दिवशी एकही शिकार भेटलेली नाही.
तो म्हणजे झाडावर बसून पाहायचा की शिकार कुठे दिसते वगैरे. तर त्या दिवशी तो झाडावर बसून वैतागलेला, खूप बसून बसून थकला, पण त्याला काही शिकार भेटेना, कुठेच दिसेना. मग तो कंटाळून कंटाळून झाडाची एक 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 पान अशी तोडून खाली टाकू लागला, असा रागाच्या भरामध्ये. पण त्याला माहीत नव्हतं की तो कशाची पानं तोडतोय. तर तो बेलाचे पान तोडून खाली टाकायचा, एक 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 तोडून. आणि त्या बेलाच्या झाडाखाली शिवपिंड होती आणि ती सर्व पाने बेलाची त्या शिवपिंडीवरती पडत होती. त्यामुळे आपला भोळा शंकर तर तो बेलाच्या पाण्याने लगेच प्रसन्न झाला त्याला. म्हणजे त्या व्यक्तीने ती कृती रागाच्या भरात केलेली होती, त्याला माहीत नसताना त्यांनी ती पानं तोडून टाकली होती, तरीसुद्धा भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले. तर आपण श्रद्धेने आणि विश्वासाने भक्ती केली तर आपल्याला त्याचं फळ नक्की भेटणारच. त्यामुळेच बेलाच्या पानाला खूप महत्त्व आहे महाशिवरात्रीला किंवा कोणतेही उपवास असो भगवान शंकराचे, श्रावण महिना असो किंवा महाशिवरात्री असो, बेलाच्या पानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला 108 नाही मिळाले तरी चालेल, एकच पान आहे तेच पान असं पालथं ठेवायचं असतं शंकराच्या पिंडीवरती आणि ते उचलायचं परत ठेवायचं. असं 108 वेळेस तुम्ही नामस्मरण केलं तर तुमचे 108 पानं अर्पण झाले असं होतं. त्याचप्रमाणे पांढऱ्या कलरचे फुलही भगवान शंकरांना अतिप्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या कलरचे फूल जर भेटलं तर ते पण अर्पण करा. याचबरोबर काही अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला शंकराच्या पिंडीवरती अर्पण नाही करायचे आहे. तर त्याचबरोबर तुळशीचे पान आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण नाही करायचं. त्याचबरोबर चाफ्याचं फूल अर्पण नाही करायचं आणि हळद कुंकू पण आपल्याला अर्पण नाही करायचं शंकराच्या पिंडीवरती. बाकी ज्या दुसऱ्या वस्तू सांगितलेत त्या वस्तूंमधली एक जरी वस्तू आपल्याला अर्पण करणं शक्य झालं तर ती करू शकता. महाशिवरात्रीला जागरण करायचं असतं आणि आपल्याला रुद्राभिषेक करायचा असतो, पण तुम्हाला जे जमते ते करा, पण ह्या सर्व वस्तूंमध्ये एक जरी वस्तू अर्पण करायला नक्कीच सर्वांना म्हणजे जमेल. कसं आहे ना, मनात भक्ती श्रद्धा असेल तर मार्ग दिसेल. त्यामुळे मनापासून श्रद्धेने केलेली भक्ती देवाजवळ पोचतेच पोचते आणि भगवान शंकर तर भोळा शंकर म्हणतात त्यांना, ते लगेच भक्तांना प्रसन्न होतात. जर तुम्हाला या व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.